आज धनत्रयोदशी आहे आणि आजच्या दिवशी दोन महत्वाचे पूजन आपण करतो. त्यामधलं पहिलं हे पूजन आहे धन्वंतरी देवतेचं. धन्वंतरी हे समुद्रामध्ये जे 14 रत्न निर्माण झाले त्यामधलं एक अमृत कलश हातामध्ये घेऊन आलेली देवता आहे. श्रीमद भागवत पुराणामध्ये विष्णू भगवानांचे जे 24 अवतार आहेत त्या 24 अवतारांमध्ये धन्वंतरींचा समावेश आपल्याला आढळतो. आजच्या दिवशी आयुर्वेदाचे जनक असणाऱ्या या श्री धन्वंतरींची पूजा केली जाते. त्यांना धन्याचा नैवेद्य हा विशेष असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातले सर्व सुवर्ण अलंकार जे आहेत ते स्वच्छ करावे आणि त्यांना पायसाचा नैवेद्य लक्ष्मी देवतेला दाखवावा. आणि दुसरी महत्वाची पूजा ती म्हणजे यमदीपदान. स्कंद पुराणामध्ये याचा आपल्याला उल्लेख आढळतो. तिळाच्या तेलाचा एक दिवा आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा असतो. हा यमराजांच्यासाठी असतो. मृत्युना पाशदंडाभ्याम काले नश्या मया सह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यज प्रियतामिती अशी प्रार्थना करून यमराजांना नमस्कार करावा. घरात कोणाचाही अपमृत्यू होऊ नये म्हणून यमराजांची ही केलेली प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ.